नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आज मी तुम्हाला असं व्यक्तिमत्वाची भेट करून देणार आहे. तत्पूर्वी आपण जर बघत असाल तर जेव्हा पैलवान जे असतात, तरुण पैलवान जे असतात ते आपल्याला लगेच लक्षात येतात. त्यांच्या देहबोलीतून, त्यांच्या शरीरयष्टीतून आपल्याला लक्षात येतं की हे पैलवान आहेत म्हणून. परंतु जे ज्येष्ठ पैलवान आहेत ते ज्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये पैलवानीगिरी केली आहे, कुस्ती केली आहे आणि ते आता जरा उत्तरार्धात त्यांचं आता जीवनमान चालू आहे. अर्थात वयानुसार शरीरयष्टीमध्ये बदल होतो, परंतु जो पैलवान तुम्ही जर बघाल तर त्याचं प्रथम दर्शनी जर आपल्याला काय लक्षात येत असेल, आपल्याला काय दिसत असेल ते म्हणजे त्यांचे कान. आता ते कान जर त्यांचे फुगीर जर असतील तर ते पैलवान आपण समजू शकतो. अर्थात ते कानामध्ये फुगीरपणा का येतो तर त्याचं कारण आहे की कुस्तीमध्ये वारंवार कुस्ती खेळताना जो वारंवार कानाला आघात होतो आणि त्याच्या त्यामध्ये मग रक्त साकाळतं आणि तिथे अशा पद्धतीने फुगीरपणा येतो आणि म्हणून जे पैलवान असतात त्यांचे कान फुगलेले असतात. अर्थात त्याला काही ठिकाणी फुलकोबी असं म्हणतात, फुलकोबी असं ते म्हणतात. तर असेच पैलवान आपल्या सोबत आहेत, त्यांची मी प्रथमतः आपणास भेट करून देतो. हे बघा, आता त्यांची मी तुम्हाला प्रथमतः कान दाखवतो. हे बघा त्यांचे कान, वारंवार कुस्ती खेळून असे कान होतात ते बघा तुम्ही. चला त्यांना आपण थोडेसे बोलते करूयात. मामा, काय नाव आपलं?
परशुराम रामराव जगताप,
अच्छा, कुठे राहता?
जांभेगाव,
तालुका मुळशी, जिल्हा तुमचं आता वय किती आहे आता?
मुळशी, पुणे. अठ्ठ्याहत्तर.
अच्छा, आणि आता तुम्ही काय करता सध्या?
सध्या कोणते पटेलकडे कामाला आहे.
काम करतात. म्हणजे अठ्ठ्याहत्तर वयातही तुम्ही काम करतात.
हा,
अच्छा, कुटुंबामध्ये कोण कोण असतो?
नऊ दोन मुलं,
दोन मुली,
दोन नाही दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी आणि बाकीचे नातवंड दोन, मुलं पत्नी.
दोन मुलं. अच्छा अच्छा, आणि पत्नी, असा तुमचा परिवार आहे.
हा
तर मला तुमचे असे हे कान फुगलेले आहेत, फुगीरटा आलेला आहे, त्याचं कारण काय?
हा, त्याचं कान तालीममध्ये लढून जे मानव होतो, मानवावरती तो प्रभाव होतो, त्याच्यामुळे ते शिरा गरम होऊन काने होतात.
हा हा, अच्छा. तुम्ही कधीपासून कुस्ती खेळायला लागलात? त्याची आवड कधीपासून निर्माण झाली?
एकाहत्तर, एकोणीसशे एकाहत्तर,
एकोणीस. अच्छा, म्हणजे वय तुमचं त्या टायमाला किती होतं? कितव्या वयापासून तुम्ही सुरुवात केली?
वीस वर्षापासून सुरुवात केली. वीस वर्ष असताना
तुम्ही वीस वर्षाचे असताना जेव्हा तुम्ही कुस्ती सुरुवात केली, कुस्ती जिंकायचे, तेव्हा तुम्हाला काय बक्षीस म्हणून काय मिळायचं?
एक रुपया.
एक रुपया मिळायचा. अच्छा, मग तुम्ही खुश व्हायचे का?
हा, मग
मग त्या एक रुपयाचं काय करायचे तुम्ही?
काहीतरी फरक म्हणून आपलं सांभाळून खायचं.
हा, अच्छा, आता तुम्ही कुस्तीपटू होता तर तुमचा आहार काय होता? आहार?
आहार, दूध, केळे, जे काय असेल आपल्या गावाचं ते असं
हा, अच्छा, तुम्ही शाकाहारी आहात का मांसाहारी आहात?
हे शाकाहारी.
शाकाहारी आहात. म्हणजे दूध, केळी, अच्छा, असं तुमचा आहार होतं.
हा,
जेवणामध्ये काय घ्यायचे?
जेवणामध्ये जे असेल ते भाजीपाला आपलं.
जे असेल ते, म्हणजे जे मिळेल ते. म्हणजे आता जे जे कुस्तीला स्वरूप आलेलं आहे, जी थंडाई बोलतो आपण, तिथे बदाम, दूध, वेलची, खसखस ते सर्वांचा मिलाप करून ते थंडाई बनवली जाते आणि ते कुस्तीपटू आहार घेतात.
हा,
मग तुमच्या टायमाला पैसा होता का त्या टायमाला आहार घेतात?
नाही, नव्हता एवढा पैसा नव्हता एवढा.
हा, मग तुम्हाला जे मिळेल ते तुम्ही
मिळेल ते आपलं खायचं. काय आपल्या गाईचं दूध तूप काय असेल ते
केसरी. आता तुम्ही बघितलं का, महाराष्ट्र केसरी आता झाली, तर शिवराज राक्षे यांनी पंचांना मारहाण केली, तुम्हाला काय वाटतं?
झाले. हा, हे चुकीचं आहे.
बरं, पंचांनी जो निर्णय दिला तर मला एक सांगा, आता तंत्रज्ञान वाढलेलं आहे, तिथे सर्व सीसीटीव्ही फुटेज बघून निर्णय द्यायला पाहिजे होता का?
हा, जसं द्यायला पाहिजे नव्हता. त्यांची खेळावृत्ती दाखवून उलट शांत राहायला पाहिजे.
हा,
पण त्यांनी मा हानमारी केली म्हणले तर काय उपयोग आहे?
पूर्वीचा जो दिनक्रम होता तो काय होता?
काम करून खाणं,
काय कामं करायची?
काम करायचं, शेतीतली कामं करायची.
अच्छा,
त्यावेळेला रुपया रोज मिळायचा, त्याच्यावरती आपलं भागवायचं ते
हा,
मामाच्या शेतामध्ये काम
शेतामध्ये किंवा जनावरं वळले काही दिवस, असे करून आपलं.
अच्छा, कामं करायची.
हा, आतापर्यंत कामच करीत आलो.
तेच दूध
म्हणजे बिकट परिस्थिती होती.
बिकट बिकट काय मान मर्यादा हल्ले तर राहिलेलं नाही. नवीन पिढीला मान मर्यादा नाही. आम्ही समोरून जरी म्हातारा आलं त्याला इज्जत द्यायची, पण आता तसं राहिलेलं नाही. ताकद जरी असली तर कोणाला उलटं बोलायचं नाही.
आणि सुखसोयी भरपूर झाल्या.
आणि आता सुखसोयी भरपूर झाल्या नवीन पिढीला. पूर्वी काही नव्हतं, कपडे नीट मिळत नव्हती ते, म्हणजे एवढी परिस्थिती काढावी लागते.
करावं लागेल.
मोठ्यावरती खुश्या करायच्या, पुढं काय करायचं काय, त्यावेळेस सुविधा नव्हती. पण आता सगळ्या सुविधा झाल्यात. पण लोक काय गोवा गुटखा दारू याचं कुठं तब्येती राहतात का?
पाहिजे.
शरीराला तर घातकपणा आहे.
आत्ताचे जे तरुण कुस्तीपटू आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यांना व्यायामाचा सल्ला देणार, व्यायाम कसा करायचा, काय कसं करायचं, मलखांब कसा करायचा, जोर बैठकी कशा मारायच्या, हा सल्ला देणार त्यांना.
हा हा, व्यवस्थित मारल्या पाहिजे,
पाण्यात, हा, आणि पाण्यात पोहणं सुद्धा दम वाढतो.
पाण्यात पोहायचं.
हा, सगळं झालं पाण्यात पोहायचं.
अच्छा, सर्व झालं, स्टॅमिना वाढतो.
हा, स्टॅमिना वाढतो. चांगलं वागावा, शिस्तीत राहावा,
चाललंय. आता तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.
गोळ्या वगैरे काय औषध?
नाही नाही काय नाही काय नाही
काहीच नाही. बीपी, डायबिटीज काहीच नाही.
नाही काहीच नाही अजून.
तंदुरुस्त आहात.
तंदुरुस्त आहे.
चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही असेच तंदुरुस्त राहा, निरोगी आयुष्य तुमचं राहो अशीच मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. मंडळी बघा, जेव्हा आपण समाजामध्ये फिरतो तेव्हा ही अशी मंडळी आपल्याला भेटतात, दिसतात. त्यांचा नक्कीच आपण आदर केला पाहिजे आणि त्यांचा सन्मान केला पाहिजे. धन्यवाद.